पुण्याहून मुंबई दिल्ली विमान तिकीट महागले. पुणे ते मुंबई विमानाचं तिकीट 61 लाख 1 लाखांवर गेलंय. इंडिगो airlines कंपनीच्या ऑपरेशन समस्यांमुळे इतर विमानसेवा कंपन्यांचे दर वाढलेत. पुणे ते दिल्ली विमानाचं तिकीट 27 हजार तर पुण्याहून बंगळुरूसाठी 49 हजार रुपये इतकी तिकिटात वाढ झाली. सलग चौथ्या दिवशी इंडिगो कंपनी गंभीर ऑपरेशनल समस्यांशी झुंजतीये. त्याचा फटका प्रवाशांना बसतोय. विमान उड्डाणाची संख्या कमी झाल्यामुळे इतर विमान कंपन्यांची तिकीटं चौपट झालीत. देशभरातून इंडिगोची तब्बल 600हून अधिक विमानं रद्द झाली आहेत. मुंबई पुणे तिकिटाचे दर थेट 1 लाखावर गेलेत. इंडिगोच्या बिघडलेल्या वेळापत्रकाचा फटका केवळ इंडिगोला नाही तर सगळ्या प्रवाशांना सुद्धा बसतोय आणि याचा फायदा मात्र इतर विमान कंपन्या उचलताना दिसत आहेत.